कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व ग्रामपंचायत आजी माजी सदस्य, सर्व शाळा व्यवस्थापन आजी माजी सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामसेवक भाऊ, पोलीस पाटील, सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व ग्रामस्थ, सर्व पालक आणि सर्व पालक महिला भगिनी, तसेच अंगणवाडी ताई, आशा सेविका, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व माझे विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. तर या सर्वांचं मी या स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक हार्दिक असं स्वागत करते. यानंतर शाळेचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू करावा असं मी जाहीर करते.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. झंडे के लिए सलामी दो. एक साथ राष्ट्रीय शुरू करेंगे, शुरू कर. हाथ नीचे. एक साथ ध्वज शुरू करेंगे, शुरू कर.
प्रतिज्ञा के तयार, एक साथ प्रतिज्ञा शुरू कर.
मी अशी प्रतिज्ञा करते की राष्ट्रध्वज व तो ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहील. जय.
समूहगीत के तयार, एक साथ समूहगीत शुरू कर.
जोरात म्हणा सगळे.
हा देश माझा याचे जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, लोकाटे लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, लोकाटे लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात
आपला जात, हे बंद करा उपवास, थांबवा आपला घात. सामान्य व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे. आदेश माझा, आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक आपले धर्म, जरी अनेक आपल्या जाती, जरी अनेक आपले धर्म, जरी अनेक आपल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपली माणुसकीची जाती. परी अभंग असू द्या सदैव आपली माणुसकीची जाती. या सर्व दूर ललकारी ओंकार एक तुतारी, या सर्व दूर ललकारी ओंकार एक तुतारी. संदेश देश देश मनातील वाहून वाहू द्या रे. आदेश माझा, आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
राज्यगीत सुरू सुरू.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वरदा कृष्ण गोरदा बदला गोदावरी, लेखपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, निवतडीच्या टणटणाया टणटणाया टणटणाया, निवतडीच्या टणटणाया, यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
किती ग अंबा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब दे जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद उमटला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, मुराटी मनगटे खेळती खेळती वदेनी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही रक्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
झंडे के लिए तीन कौमी नारे लगाएंगे.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
यानंतर आजच्या या सुवर्ण दिनानिमित्त मुलांचं तोंड.
अरे विश्राम, अरे सावधान.
झंडे के लिए सलामी दो. एक साथ राष्ट्रीय शुरू कर. हाथ नीचे. एक साथ ध्वज.